श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुंकुमार्चन, आता नवरात्रामध्ये देव हे घटी देव हे घटी बसलेले असतात, तर आपल्याला कुंकुमार्चन हे अशा याच्यामध्ये की कसं करायचं आहे, देवाच्या म्हणजे देवीच्या टाकावर कुंकुमार्चन कसं करायचं आहे, श्रीयंत्रावर कसं करायचं आहे, किंवा आपल्याकडे जो काही जी काही आपली लक्ष्मीची मूर्ती आहे तर तिच्यावर आपल्याला कुंकुमार्चन हे कसं करायचं, जी काही लक्ष्मीची मूर्ती आहे तर तिच्यावर आपल्याला कुंकुमार्चन कसं करायचं आहे, तर आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं बघणार आहोत. तर बघा की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की कुंकुमार्चन म्हणजे काय, तर कुंकुमार्चन म्हणजे की देवीला किंवा श्रीयंत्राला, लक्ष्मीला, लक्ष्मी म्हणजे जी काही तुमची कुलदेवी असेल तर त्या कुलदेवीच्या फोटोला, आणि हे सगळं जरी नसेल तर कुलदेवी स्वरूप सुपारी, तर या याला आपल्याला कुंकवाने अभिषेक करायचा आहे, म्हणजे श्रीयंत्रावर आपल्याला कुंकू अर्पण करायचं आहे, तर याला आपण कुंकुमार्चन असं म्हणतो. तर बघा आता, तर कुंकुमार्चन ही आई भगवतीची खूप म्हणजे खूप प्रभावशाली आणि खूप आवडतीची सेवा आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला ह्या नऊ दिवसांमध्ये न चुकता दररोज आपल्याला कुंकुमार्चन हे करायचं आहे. तर आता कुंकुमार्चन कधी करायचं, बघा की तुम्ही सकाळच्या वेळेत तुमचा दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं म्हणजे पाठ झाल्यानंतर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, किंवा मग जेव्हा आपण बघा की संध्याकाळी दिवा लागण्याची वेळ असते तर त्यावेळेला देखील आपण कुंकुमार्चन हे करू शकतो. तर आता कुंकुमार्चन करताना आपल्याला छोटे छोटे काय नियम पाळायचे आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं की हातामध्ये हिरव्या कलरच्या किंवा लाल कलरच्या काचेच्या बांगड्या असायला हव्या. दुसरं म्हणजे आपल्या कपाळाला कुंकू हे असायलाच हवं. त्याच्यानंतर ठीक आहे तुम्ही ड्रेस घाला किंवा मग साडी घाला, पण डोक्यावर ओढणी किंवा पदर हा असायलाच हवा. असे अगदी छोटेसे नियम आहेत ते आपल्याला पाळायचे आहे. तर आता की कुंकुमार्चन किती पद्धतीने आपण करू शकतो तर आपण हे बघूया. तर बघा क कुंकुमार्चन करताना सगळ्यात आधी म्हणजे काय की बघा की आपण हे आपला अंगठा आणि करंगळी शेजारचं बोट, तर ह्या दोन बोटांनी आपण कुंकू हे अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर ही बघा की ही गोमुख मुद्रा म्हणजे हे तीन बोटं, आपलं करंगळी शेजारचं बोट, त्याच्या शेजारचं बोट आणि अंगठा, तर ह्या तीन बोटांनी आपल्याला कुंकू अर्पण करायचं आहे. आणि त्याच्यानंतर म्हणजे काय अगदी हे पाच बोटांनी कुंकू हे आपल्याला देवीच्या टाकावर किंवा श्रीयंत्रावर आपल्याला अर्पण करायचं आहे. तर अशा तीन प्रकारे आपण कुंकुमार्चन हे करू शकतो. आता त्याच्यानंतर कुंकुमार्चन करताना बघा की तुम्ही एक तर नवार्णव मंत्र म्हणा किंवा तुमच्या कुलदेवीचा जो काही मंत्र असेल तर तो मंत्र तुम्हाला म्हणून कुंकुमार्चन हे करायचं आहे, किंवा मग श्री सुक्तमचं पठण करून कुंकुमार्चन करायचं आहे. आता बघा की याच्यामध्ये पण दोन प्रकारे केलं जातं.
पहिला म्हणजे पहिला प्रकार कोणता की बघा की आता समजा आपण हे कुंकू घेतलेलं आहे. आता हे कुंकू घेतल्यानंतर आपण नवार्णव मंत्र आता ओम ॲम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः. आता जेव्हा आपण नमो नमः म्हणतो तर त्यावेळेस आपल्याला हे कुंकू हे देवीच्या चरणांपासून तर डोक्यापर्यंत अर्पण करायचं आहे. म्हणजे आता हे श्रीयंत्र आहे तर आपल्याला खालून सुरुवात करून वरपर्यंत कुंकू हे अर्पण करायचं आहे. सेम तुम्ही दोन बोटांनी करा, तीन बोटांनी करा किंवा मग पाच बोटांनी करा. तर अशा प्रकारे आपल्याला को कुंकू हे अर्पण करायचं आहे, म्हणजे कुंकुमार्चन करायचं आहे नमो नमः म्हणून. किंवा मग की तुम्ही सरळ मंत्र म्हणत राहायचा आणि कुंकू हे टाकत राहायचं आहे. म्हणजे हे बघा, ओम ॲम ह्रीम ओम ॲम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ॲम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. तर असं म्हणत म्हणत आपल्याला कुंकू हे अर्पण करायचं आहे कंटिन्यू. तर अशा दोन प्रकारे कुंकुमार्चन हे केलं जातं. तर आता दुसरं म्हणजे काय की बघा की आता घटी बसलेले आहेत. बघा की आपला हा जो कुलदेवीचा टाक आहे तर तो आपण घटी बसवलेला आहे. त्याच्यानंतर आता त्याच्यानंतर बघा की ही जी काही आपली लक्ष्मीची मूर्ती आहे किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे, ही लक्ष्मीची मूर्ती समजा, तर हे सगळं आपण घटी बसवलेले आहेत. म्हणजे की बघा आजकाल आपण बाकीच्या देवांना घटी नाही बसवत, पण आमच्या इकडे की बाकीच्या देवांना देखील विड्याच्या पानावर घटी बसवतात. तर त्याच्यामुळे आपली जी काही परंपरा चालत आलेली आहे तर ती तर काय आपण बदलू शकत नाही. अशा वेळेस काय करायचं आहे आपल्याला, तर अशा वेळेस त्या देवांना हात न लावता आपल्याला कुंकुमार्चन हे करायचं आहे. म्हणजे की लक्ष्मीच्या मूर्तीला पण आपल्याला हात लावायचा नाही, आपल्याला तसंच वरतून कुंकू हे अर्पण करायचं आहे मंत्र म्हणत. बघा ही जी मूर्ती आहे ना तर आपल्याला हिच्या चरणांपासून सुरुवात करायची. हे बघा, ओम ॲम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः. तर असं म्हणत आपल्याला देवीच्या मूर्तीला आपल्याला अजिबात म्हणजे हात लावायचा नाही, वरतूनच कुंकू हे आपल्याला अर्पण करायचं आहे. तर सेम तर सेम हा जो काही आपण कुलदेवीचा टाक ठेवलेला आहे ना तर त्याच्यावर पण आपल्याला सेम असंच कुंकू हे अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला नवरात्रातले नऊ दिवस दररोज आपल्याला कुंकुमार्चनची सेवा ही करायची आहे. आता तुम्हाला दररोज शक्य नसेल तर तुम्ही अशा ठराविक काही ज्या तिथी आहेत, पंचमी, सप्तमी, नवमी, अष्टमी, तर ह्या दिवशी आपल्याला आवर्जून कुंकुमार्चन हे करायचंच आहे. तर अशा प्रकारे खूप जास्त महत्त्वाची सेवा आहे ही कुंकुमार्चनची, ती आपल्याला चुकवायची नाही ह्या नऊ दिवसांमध्ये. देवी आईला अतिशय प्रिय असलेली ही ही सेवा आहे, तर ती आपल्याला करायचीच आहे. त्याच्यानंतर बघा की तुम्ही जसं म्हणजे जसं कुंकवाचं अर्चन करतात ना, म्हणजे कुंकुमार्चन करतात ना, तर त्याच प्रकारे आपण लवंगांचं देखील अर्चन करू शकतो. आईच्या टाकावर, लक्ष्मीच्या मूर्तीवर आपण कुंकुमार्चन जसं करतो त्याच प्रकारे आपण लवंगांचं अर्चन करू शकतो. ड्रायफ्रूट्स जे आहेत तर ड्रायफ्रूट्सचं पण आपण अर्चन हे करू शकतो. जर तुम्हाला ते शक्य असेल तर तुम्ही ते देखील करायचं आहे. पण पण कुंकुमार्चन हे आपल्याला करायचंच आहे न चुकता.